बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. काँग्रेसच्या काळात Kolhapur जिल्ह्याचा विकास झाला नाही. विकासाचा हा अनुशेष लवकरच भरून काढला जाईल अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज Kolhapur आत दिली. Kolhapur ला वंदे भारत रेल्वे लवकरच सुरू होईल. याचबरोबर Kolhapur कोकण रेल्वेलाही जोडलं जाईल अशी घोषणाही पंतप्रधान मोदी यांनी केली. जिल्ह्यातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आयोजित महाविजय संकल्प सभेत मोदी बोलत होते. सुमारे अर्ध्या तासाच्या भाषणात त्यांनी काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीवर कडाडून हल्ला चढवला. सत्तेवर आल्यानंतर काँग्रेस कर्नाटक पॅटर्न वापरून देशातील आरक्षण व्यवस्थाच मोडीत काढण्याच्या प्रयत्नात असल्याचा आरोपही पंतप्रधान मोदी यांनी या विराट सभेत केला. Kolhapur फुटबॉल हब असून दोन टप्प्यांच्या निवडणुकीत भाजप प्रणित एनडीए दोन शून्य गोल फरकानं आघाडीवर आहे. आता तिसऱ्या टप्प्यात Kolhapur करांनी जोरदार गोल नोंदवून महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना विजयी करावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. मोदींच्या आजच्या प्रचार सभेसाठी विराट जनसमुदायानं उपस्थिती लावून जिल्ह्यातील महायुतीच्या दोन्ही उमेदवारांच्या विजयाची ग्वाही दिली.
Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक आणि हातकणंगलेतील उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी आज Kolhapur आतील तपोवन मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विराट महाविजय संकल्प सभा झाली. सायंकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं व्यासपीठावर आगमन झालं. कोल्हापुरी फेटा बांधून मोदी यांचा सत्कार करण्यात आला. नामदार हसन मुश्रीफ यांनी श्रीराम लल्लाची मूर्ती देऊन, खासदार dhananjay mahadik यांनी श्री अंबाबाईची प्रतिमा देऊन, संजय मंडलिक यांनी कोल्हापुरी सेंद्रिय गूळ देऊन, तर धैर्यशील माने यांनी संत बाळूमामांची मूर्ती देऊन मोदी यांचा सत्कार केला. यानंतर अर्ध्या तासाच्या भाषणात मोदी यांनी काँग्रेस प्रणित इंडिया आघाडी तसंच शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरही कडाडून हल्ला चढवला. मोदी यांनी भाषणाची सुरुवात मराठीतून केली. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या आदर्श भूमीमध्ये आल्यानं आपल्याला आनंद होतोय असं सांगत त्यांनी महापुरुषांना वंदन केलं. आपण उत्तर प्रदेशमधील काशीचा खासदार आहे आणि आज करवीर काशीमध्ये येण्याचं भाग्य लाभलंय. करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या चरणी त्रिवार वंदन आणि तमाम Kolhapur करांना माझा नमस्कार असं मोदी यांनी मराठीतून म्हणताच उपस्थित जनसमुदायानं मोदी मोदी असा नारा दिल्यानं सभास्थळ दुमदुमलं होतं.
आई महालक्ष्मीच्या, आई अंबाबाईच्या चरणी त्रिवार वंदन करतो. तमाम कोल्हापूरकरांना माझा नमस्कार.
Kolhapur ची ओळख फुटबॉल हब म्हणून राज्यभर आहे. इथल्या तरुणांमध्ये फुटबॉलची मोठी क्रेज आहे असं सांगत फुटबॉल खेळाच्या भाषेतच मोदी यांनी काँग्रेसवर टीकेचा गोल केला. लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यापर्यंत एनडीए दोन शून्य गोलनं पुढं असल्याचं सांगितलं. यापुढील खेळाची जबाबदारी Kolhapur वर आहे. तिसऱ्या टप्प्यात Kolhapur हातकणंगलेचा समावेश असल्यानं यापुढील खेळात इंडिया आघाडीला धडकी भरेल अशा पद्धतीनं मतदानाचा गोल नोंदवा असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं.
बॉल कैरियर की जिम्मेदारी Kolhapur वासियों के पास आने वाली है. मुझे विश्वास है आप ऐसा गोल दागेंगे, ऐसा गोल दागेंगे कि आगे के सारे राउंड भी इंडिया अलायंस वाले चारों खाने चित रहेंगे, क्योंकि ये पूरा देश जानता है जगत भारी कोल्हापुरी.
काही जण दक्षिण भारताला स्वतंत्र देश घोषित करण्याची मागणी करतायत. तुष्टीकरणाच्या राजकारणातून हा खेळ सुरू असल्याची टीका पंतप्रधान मोदी यांनी केली. कर्नाटकमध्ये काँग्रेसनं ओबीसी आरक्षणात मुस्लिमांचा समावेश करून मूळ ओबीसींवर अन्याय केलाय. केंद्रात सत्ता मिळाल्यावर काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम पुन्हा लागू करण्याचा आणि सी ए ए कायदा रद्द करण्याचा काँग्रेसचा विचार आहे. राम मंदिराचं निमंत्रण ठोकरणाऱ्या काँग्रेसला या निवडणुकीत जनताच ठोकरून लावेल असा टोला मोदी यांनी लगावला. देशाचे तुकडे करण्याची भाषा करणाऱ्या इंडिया आघाडीच्या खांद्याला खांदा लावणारे उद्धव ठाकरे नकली शिवसेना चालवत असल्याची टीका मोदी यांनी केली. उद्धव ठाकरे यांनी घेतलेली राजकीय भूमिका पाहून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आत्म्याला यातना होत असतील अशा शब्दात ठाकरे यांचा समाचार घेतला. वारसा हक्कानं मिळालेल्या संपत्तीमधील पंचावन्न टक्के हिस्सा जप्त करण्याच्या काँग्रेसच्या धोरणाचाही मोदी यांनी खरपूस शब्दात समाचार घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या संविधानाची मोडतोड करण्याचा डाव रचणाऱ्या इंडिया आघाडीला कायमचं घरी बसवा असं आवाहन त्यांनी केलं.
लेकिन कांग्रेस और इंडिया आघाड़ी ने सामाजिक न्याय की हत्या करने की भी ठान ली.
हमेशा बाबा साहब का अपमान करने वाली कांग्रेस अब दलित पिछड़ों के आरक्षण पर डाका डालने की तैयारी में है. कांग्रेस महाराष्ट्र समेत पूरे देश में आरक्षण का अपना कर्नाटका मॉडल लागू करना चाहती है. और ये कर्नाटका मॉडल क्या है? इस देश के दलितों ने, आदिवासियों ने, पिछड़ों ने, एस सी, एस टी, O B C सबने समझने जैसा है जी, बड़ा भयंकर है मॉडल. कर्नाटका में कांग्रेस सरकार ने ओ बी सी कोटे में जो सत्ताईस परसेंट आरक्षण है वो मुसलमानों को देने के लिए उन्होंने क्या किया, रातों रात एक कागज पे थप्पा मार करके सभी मुसलमानों को ओ बी सी बना दिया, रातों रात. और इसके कारण वो ओ बी सी का जो कोटा था उसके हकदार बन गए और जो ओ बी सी को मिलता था वो पूरा का पूरा उन्होंने लूट लिया. भाइयों, अब ये फॉर्मूला ये पूरे देश में लागू करना चाहते हैं. आप करने देंगे क्या? करने देंगे क्या? दो हज़ार बारह में इंडी गठबंधन की सरकार ने ये कोशिश की थी, तब ये सफल नहीं हो पाए थे. इसलिए अब कांग्रेस संविधान बदलकर दलित पिछड़ों का आरक्षण धर्म के नाम पर बांटना चाहती है.
काँग्रेसच्या काळात Kolhapur जिल्ह्याचा विकास झाला नाही, हा अनुशेष लवकरच भरून काढला जाईल असं सांगत पंतप्रधान मोदी यांनी Kolhapur ला वंदे भारत रेल्वे लवकरच सुरू होईल तसंच कोकण रेल्वेला Kolhapur जोडलं जाईल अशी घोषणा केली.
दिन रात काम कर रही है. मुंबई बेंगलुरु हाईवे के विस्तार का काम तेजी से चल रहा है. शक्तिपीठ एक्सप्रेसवे के जरिए महाराष्ट्र का एक बड़ा हिस्सा आधुनिक कनेक्टिविटी से जुड़ने जा रहा है. हमने Kolhapur और फेसबुक के नई ट्रेनें दी और भविष्य में यहां वंदे भारत ट्रेनें भी चलेगी. हमने Kolhapur वैभववाड़ी रेलवे लाइन को मंजूरी दी है, जिससे कोंकण क्षेत्र की कनेक्टिविटी और बढ़ेगी. Kolhapur एयरपोर्ट के लोकार्पण का सौभाग्य भी मुझे ही मिला है. भाई और बहनों, इस क्षेत्र में अंबाबाई शक्तिपीठ का आशीर्वाद प्राप्त है. आने वाले समय में अच्छी सड़कों और सुविधाओं के कारण लाखों भक्त अंबाबाई के दर्शन करने आएंगे।
महिला सक्षमीकरणाबरोबरच तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी मुद्रा योजनेची कर्ज मर्यादा वीस लाखापर्यंत वाढवण्याची घोषणा मोदी यांनी केली. मेरा पल पल देश के नाम पर है असं सांगत मी देशासाठी ट्वेंटी फोर बाय सेवन ते सन दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतचा भारताच्या विकासाचा आराखडा घेऊन पुढं जात आहे, यासाठी जनतेनं आशीर्वाद द्यावा. खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांना मत म्हणजे मोदींना मत असं सांगत महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना विजयी करून विकसित भारताच्या स्वप्नपूर्तीला Kolhapur च्या जनतेनं हातभार लावावा असं आवाहन केलंय. इथं उपस्थित प्रत्येक व्यक्तीनं घराघरात जाऊन प्रत्येक व्यक्तीला माझा प्रणाम सांगावा असं आवाहन मोदी यांनी केलं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नामदार चंद्रकांतदादा पाटील, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, नामदार उदय सामंत, नामदार हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik, नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, आमदार विनय कोरे, आमदार प्रकाश आवाडे, सुरेश हळवणकर, भाजप महानगर अध्यक्ष विजय जाधव, समरजितसिंह घाटगे, भाजप महिला प्रदेश उपाध्यक्षा शौमिका mahadik, अमल mahadik, सत्यजित कदम, प्रकाश आबिटकर, चंद्रदीप नरके, माजी खासदार निवेदिता माने, सदाभाऊ खोत, भरमूअण्णा पाटील, रुपाराणी निकम, महेश जाधव यांच्यासह महायुतीचे नेते, पदाधिकारी उपस्थित होते. लाखो नागरिकांच्या उपस्थितीनं झालेली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विराट सभा महाविकास आघाडीला धडकी भरवणारी ठरली आहे.